प्रॉन्स थाली हा बरं, टेस्ट कशी दा सांग तर.
बोलतो.
थोडा
<laughs> लय कडक आहे, लय कडक आहे.
गरम आहे, गरम गरम. चला खावा.
एक नंबर टेस्ट आहे गाईज.
आवाज जातो का रे?
प्लीज बी मस्त. काय जात ना,
मोदक वरून फोडायच्या ऐवजी खालून फोडलेलं आहे.
थांब, मला पहिले टेस्ट करू दे.
त्याला खालूनच सवय ना.
शी, ते काय पण बोलतात. कसं लागला? आहे ना, छान आहे ना?
काय चांगलं आहे.
परत येणार की नाही?
नाही,
अर्धा खा.
हे घे प्रज्ञान.
प्रज्ञानंद थोडा खा ना.
हे बघा, आता त्याच्यामध्ये आम्ही दोघंच होतो, आता चौघ जण ऍड झाले.
हे प्रज्ञानंद थोडा खा ना.
दोघांना मी एकटाच होतो, तुम्ही आले.
थोडासा खा.
ते हावरे लोकांनी खाल्लं.
मी सांगू ना.
हे घे प्र- चल घे ना, एक ना, ट्राय तर कर.
ए ता माझं आहे बाबा. खा ना प्र- प्रणय, खा, लाजू नको, खा.
अरे अर्धा तर का भाई.
मला ठेवा थोडासा.
हा चल बस. हो, हाय गायज, कसे काय तुम्ही सगळे? मस्त मजेत. तर आता आपल्या मॅच होत्या सात ते दहा मध्ये, पण आपण एवढी ग्राउंडवर मेहनत घेतलेली आमच्या सरांनी, पण आज पाऊस पडला, तुम्ही बघू शकता ग्राउंडची हालत पूर्ण आता खराब झालेली आहे. <laughs> खूप लाखांचा खर्च केला. आता आता बघूया आपण उद्या काय करताय काय नाही. ग्राउंडची फार वाट लागलेली, सगळी मेहनत वाया गेली. आता बघूया उद्या काय कसं करायचं. उद्या आपल्याला भुसा टाकावं लागेल सकाळीच यार.
कुठे एवढं पाणी थोडी साठलंय का? एवढं
हो काय, आता आम्ही खूप मेहनत घेतलेली ग्राउंडवर, म्हणजे अं, पाणी वगैरे, बॅनर, स्टेडियम वगैरे टाकलेलं, पण आता पाऊस पडलाय. तरी पण आपल्या मॅच उद्यापासून आहेत. आता आपल्याला उद्या सकाळपासून खूप मेहनत घ्यावं लागेल. अं, प्रत्येकाला माहिती असेल की ग्राउंडवर मेहनत घेणं म्हणजे किती, आणि मेहनत घेतो आपण, एवढ्या मनापासून मेहनत घेतो. ए, ए, रोहन भाय, रोहन भाय आलेला आहे यार. कोण कोण आहे? सो आता एवढी मेहनत घेतली आणि पाऊस पडलाय, थोडं बेकार फील येतंय ना, काय बोलणार. आता उद्या आपल्याला ग्राउंड बनवावं लागेल काय पण करून, कारण उद्यापासून आपल्या मॅच आहेत, मॅच तर आपल्याला घेणंच आहे. आता बघू उद्या काय होतंय काय नाही. चला तुम्हाला दाखवतो. बाय गाईज, रात्रीचे चार वाजलेले आहेत. अं, आपण एवढं ग्राउंडवर मेहनत घेतलेली, आता पाऊस पडला त्याच्यामुळं खूप चिखल वगैरे झालं. तर आता रात्रीचे चार वाजलेत, आपण सगळं भुसा वगैरे टाकून ग्राउंड तयार केलं. आता उद्या आपला उद्यापासून आपला पहिला सामना आहे, म्हणजे सामन्याचा पहिला दिवस आहे. तर मी तुम्हाला सगळे अपडेट देईल. तर अजून आपलं तेच कामच चालू आहे ग्राउंडचं. वेट तुम्हाला दाखवतो, बॅनर वगैरे चालू आहेत लावणं.
ऑलमोस्ट झालंय सगळं. हे काय भुसा वगैरे पण टाकलाय आपण, सगळं सगळं सुकवलंय. पोरांनी खूप मेहनत केली. आता पोरांना बोललो आपण जावा तुम्ही घरी, आणि खूप रात्र झाले, चार वाजले. तर आम्ही थांबलोय फक्त, सुमेध आणि काका थांबलेत आम्ही. आता उद्या इथं बॅनर वगैरे लावू आणि मग तुम्हाला दाखवतो मी. चालेल, चला बाय. एट लोकांचे पोरं काम करताय. सो पाऊस थांबलेला आहे. सो आता आपण खूप मेहनत घेतली रात्रीपासून आणि आता ग्राउंड बनवलेलं आहे. होईल म्हणजे आज आपल्या आजपासून मॅच चालू होतील. आपल्या सात ते दहा होते, पण पावसामुळे आपण पुढे ढकलले, आता आठ ते अकरा केलेत. सो आज फर्स्ट डे ग्राउंडची हालत. आता जार आणून आणून. आधी बाय काय वाटतं, होईल आपल्या मॅच सक्सेस?
हो, होईल होईल.
आधी बाय बोलला विषय संपला. क्या बात है, क्या बात है. हे येत आहे का नाही खाली?
सांगितलं सांगितलं ना? काय बोलले बाबा, बोलले
सो गाईज मैदान रेडी झालं आता.
इधर बैठने की मजा है.
हा आपला फेवरेट खेळाडू आहे. Thumbs up, thumbs up, thumbs up दे, thumbs up.
अकरा कोणाचे?
त्यांची नाव सांग मला का.
हो, पहिला दिवस संपलेला आहे आपला. अं, पाऊस पडत होता दुपारी पण, पण आता आपण ग्राउंड बनवलं, आता मॅच इथं भरवलाय, जास्त पोस्टपोन नाही करू शकत. पण आता आपला पहिला दिवस खूप मस्त गेलाय. तर आता भेटूया आपण दुसऱ्या दिवशी. बाय. पहिला दिवस संपलेला आहे आणि आता लाईट पण आलेली आहे. आपण आपलं वर्किंग संपून, आपलं दीडचं लॉगआउट होतं, दीडचं लॉगआउट संपून आपण परत ग्राउंडवर आलेलो आहे. आज पूर्ण रात्रभर आपण ग्राउंडवरच थांबणार आहे, कारण आपल्याला सकाळी उठून परत ग्राउंडवर पाणी मारायचं आहे, कचरा वगैरे साफ करायचा आहे. आणि इकडे आपल्या म्हणजे खूप म्हणजे महाग महाग वस्तू आहे, लाईक बॅनर वगैरेवर लक्ष पण ठेवायचं, स्टेजवरच थांबायचं. तर आपण भेटूया उद्या दुसऱ्या दिवशी. बाय.
ए टाइमपास, चला करा लवकर. ए मार्शल झालं.
हा बोल काय.
लय मेहनत घेतली भाऊ, ते पावसामुळे ना असं ग्राउंडवर मेहनत घ्यावं लागते. तसं तसं आज तिसरा दिवस आहे आपल्या ग्राउंडचा. आज आपल्याला चार टीमा भेटेल फायनल सेमी फायनलच्या. तर तुम्ही आज बघायला या नक्की. आपण भेटूया संध्याकाळी, तुम्हाला दाखवतो मी क- कुठल्या कुठल्या टीम आहे, कुठल्या कुठल्या. चालेल. आता आपल्या मॅचचा तिसरा दिवस संपलेला आहे. आज सॅटर्डे आपण पूर्ण दिवस बिझी होतो, ग्राउंडवरच होतो, ग्राउंडवर मेहनत करत होतो, पाणी वगैरे ते सगळं मारून झालं. तो आता तिसरा दिवस संपलेला आहे. तर उद्या फायनल आहे, तर उद्या भेटूया, तुम्हाला उद्या दाखवतो फायनल मध्ये कोण आलंय, कोणी मारली, कोण जिंकलं. चला भेटूया उद्या, बाय. कसं काय मंडळी, सो आज संडे, तर आपल्या लंचसाठी बाहेर प्लॅन झालाय. तर सगळे फ्रेंड आता भेटणार आहे डोंबिवलीला. विचार चालू आहे कोकण fusion किंवा तेंडुलकर करून नवीन खुल्लं आहे डोंबिवलीला. सो आता डिसाईड करू कुठे जायचं आहे कुठे नाही. कोकण fusion खूप अ, जुना आहे आणि खूप फेमस आहे आणि तेंडुलकर न्यूली ओपन झालं आहे. सो मी आज मी अजून दोन्ही अ, दोन्हीकडे फर्स्ट टाइम जाणार आहे. आता I idea नाही प- कुठे जायचं कुठे नाही. सो सगळ्यांना विचारून डिसाईड करू की कुठे जायचं कुठे नाही. सो चला तुम्हाला दाखवतो. हे गौरव कुठं आहे म्हणा? तेंडुलकर ना, बाहेर तेंडुलकर लिहिलंय. व्हेज मध्ये काय काय रे?
नाही नाही.
व्हेज मध्ये काय काय पण त्याचं भाकरी तर वर कर.
भाकरी वर करू अजून काय?
प्रॉन्स थाली हा बरं, टेस्ट कशी दा सांग तर.
बोलतो. थोडा
<laughs> लय कडक आहे, लय कडक आहे.
गरम आहे, गरम गरम. चला खावा.
एक नंबर टेस्ट आहे गाईज.
आवाज जातो का रे?
प्लीज बी मस्त. काय जात ना आवाज. घे प्राजक्ता, चालू कर, काय विषय नाही. गाईज आता आमचं खाऊन झालेलं आहे. आता आम्ही हात धुवायला आलेलो आहे. फिंगर बॉल नाही भेटला, सूपचा बॉल नाही भेटला आम्हाला. हाय व्लॉग मध्ये हाय कर, हाय कर व्लॉग मध्ये. बर्थडे सार्थक हाय कर. दुकानात गेली का? हाय, झालं जेवण? हाय सार्थक. मी बघतो. हा बसलोय आम्ही आता मोदक खायला थांबलोय. आमचं आता जेवण झालेलं आहे, तर आता मोदक येणार आहे, मोदक साठी थांबलोय.
मी घेते, मी घेते, थांब.
बोल.
आता आम्ही बसलो इकडे, आमचं खाऊन झालेलं आहे. तर आम्ही आता मोदकसाठी वाट बघतोय. फिंगर बॉल येऊन गेलेला आहे.
आणि आणि आज लक्ष्मीचा बर्थडे.
नेहाने चुत्या बनवलाय.
हा, त्याने आम्हाला एडा बनवलाय, बोलते इथं फिंगर बॉल येतो, आला तर नाही.
फिंगर पण आणि स्वतः आणि स्वतः उठून पहिला जाते हात धुवायला आणि बोलते फिंगर बॉल आहे बोलते.
हात धुवायला. अरे येता का ना मोदक? लय वेळ घेताय रे ते लोक.
हा बोला.
मोदक छान आहे. थांबव थांबव जरा.
तू मस्ट विजिट बोलते तो नो विजिट बोलते.
बोल बोल, जेवण कसं दे ना जरा, रिव्ह्यू दे ना. कर का द्या चालू.
नाही त्याला सांगतो आणि तो
तू तू बोल बोल. त्यांनी व्हेज खाल्लंय.
बोल गौरव, दे ना रिव्ह्यू.
बोल लवकर.
दे रे दे रे
यांनी व्हेज खाल्लंय, याला नका विचारू.
याचं तोंड बघून तुम्हाला समजत असेल.
मला काय विचारू?
व्हेज कसं लागतंय इकडं?
एकदम भारी.
शिवी नको देऊ फक्त. काय माहिती, लहान लहान पोरी व्लॉग बघतात.
रसगुल्ला कसा होता? रसगुल्ला
खाल्लं त्याला तुम्ही खाल्लं.
त्याने खाल्लं विचार ना जरा.
प्रणीतने खाल्लाय.
मस्त होता.
सोलकढी कशी होती तुमची?
प्लीज मस्ट नो विजिट.
सोड ए यार, असं नको बोलू.
नाही रे, एवढ्या जोरात ना.
प्राजक्ता तू दे काहीतरी.
ब्रँड अँबॅसेडर नेहा पालव.
कुर्ल्याला खा, कुर्ल्यावरून खाण्यासाठी आले.
खाण्यासाठी आले.
ठाणे ठाणे लोकेशन होतं, पण एन एन एंड मध्ये सगळं चेंज झालं.
ते याच्यामुळे याच्यामुळे चेंज झालंय.
इंग्लिश मध्ये, इंग्लिश मध्ये.
हा,
कोणामुळे?
प्रणीत प्रणीत
थोडीशी लास्ट ठेव.
हिच्यामुळे चेंज झालंय, हिच्यामुळे चेंज झालंय.
हा ना,
कॅमेरा आले का लाजायला सुरुवात करते यार.
थोडीशी लास्ट ठेव.
मला मला कट करून टाका सगळीकडे.
ठाणे ठाणे लोकेशन वरून डोंबिवली लोकेशन.
काय रे, का कॉपीराईट पाडतो?
एवढी लाजू नकोस का,
कर कर, घे कर, हे कर.
अरे अरे
स्टोरेज भरून जाईल रे,
एवढी लाजू.
बस झालं, बस झालं,
स्टोरेज भरून जाईल.
बस. घे बाई, खा,
वा वा वा.
घे खा.
झूम कर ना जरा.
तुपातले मोदक.
खाणारा
जसं विचार.
हे बघा, हे बघा प्रणीतचं रिॲक्शन बघा.
एकटाच होता, पण आता चार चार हात आले.
पहिल्यांदा मी एकटाच खाणार होतो, पण आता ऍट अ टाइम पाच जण खायला आले.
नाही नाही, मी मी आहे.
मागवा अजून एक प्लेट, मी बोलतोय.
बाई, हेच बनवायला अर्धा तास लागतो.
अरे अर्धा तास लागेल. तू
अरे हा, ते तर आहे. कर ना, ट्राय कर.
मग खाऊन दाखव आम्हाला कसं आहे बघू.
खाऊन दाखव एक.
अरे कर रे, मी आम्हाला असं नाही येणार खातात सगळं.
तूप तूप टाक.
अरे तर तू तर
आमचं खाऊन झालेलं आहे.
आणि आम्ही आता मिंट स्पा मध्ये चाललेलो आहे.
कोकण fusion ला आलतो. कुठे जायचं?
Mint spa.
क- खाऊन झालेलं आहे. अं, म्हणजे ठीक होती fish thali ची टेस्ट चांगली होती, मोदक पण चांगले होते, पण चिकन एवढं काय खास नव्हतं.
आणि परत बोलवलं तर येणार नाही आम्ही.
हा <laughs> नाही ना, आता काहीतरी स्वीट खायला जाऊ, बघू. नॅचरल मध्ये जायचा प्लॅन चालू आहे. मग आता आपण तिकडे भेटूया. चला. हो आता <laughs> बोल बोल.
सीझन चालू आहे.
तो आता आम्ही नॅचरल आईस्क्रीम खायला. कुठली खायची?
Mango Mastani as
चले शेट, चल ना, किती टाइम लावतो?
as per as per her Mastani कुठून भेटते I don't know, नॅचरल्सला पण
ऍक्टिंग ऍक्टिंग चालेल तिची, ऍक्टिंग चालेल. चल चल, आज चल चल.
ते सोडून हे फोटोच काढत बसले. काय आहे?
त्यासाठीच येतात माणसं.
हो, नाही तर काही लोक व्लॉग करायला येतात आणि दुसऱ्यांकडे कॅमेरा जातात, आमचा व्लॉग कर.
<laughs>
स्टार नुसता फुकटच असतो.
हा बघा कसा वाट बघ. खा ना आता. दाखव काय आहे त्याच्यात.
काय आलं?
ओ वाव, बघा बघा याचं रिॲक्शन बघा.
हो वा, हे आपलं घे, तिथं ते
दे मला हावरा.
एक नंबर, एक
एक नंबर ना,
हे एक नंबर.
हेच आहे माझं. गाईज बघा, mango malai with ice cream.
बर बर हे ना एक ट्राय करू. आज लास्टचा दिवस आहे, सेमी फायनलचे राऊंड चालू आहे पोरींचे.
जास्त पाणी काय बोलतो म्हणते.
पोरांचे फायनल चालू आहे, नवतरुण आणि बालगोपाल कोनगाव.
एकोणतीस जानेवारीला आपण वाढदिवस झाला त्यावेळेस
पोरांचे जाम टाईट मॅच चालू आहे. बालगोपाल कोनगाव वर्सेस नवतरुण क्रीडा मंडळ कल्याण. गुण फलक नाही दाखवत आहे का रे? किती स्कोर? सतराचा पंधरा आहे. नवतरुण क्रीडा मंडळ फायनल जिंकलेली आहे कल्याणची. फायनल संपलेली आहे गाईज. नवतरुण क्रीडा मंडळाने फायनल मारली. आता याच्यानंतर बघू आपल्याला काय चालू आहे काय नाही. दिसतोय मी? हा बस विषय संपला. आवाज दिसतोय का? टुर्नामेंट कशा
अध्यक्ष आणि सचिव आपल्या सुद्धा या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो.
पाऊस पडला टुर्नामेंट
माऊली स्पोर्ट्स क्लब कल्याण
चांगली झाली भावा, एक नंबर.
कल्याणमध्ये ट्रॉफी आली.
यांचे सुद्धा मी आभार मानतो. जय जिजाऊ स्पोर्ट्स आणि समर्थ क्रीडा मंडळ कल्याण.
चालेल.
पंधरा हजार रुपये तसेच महापुरुष चषक याचा मानकरी ठरलेला आहे नवतरुण क्रीडा मंडळ कल्याण. जर जोरदार टाळी त्यांचा या ठिकाणी आपण सहर्ष स्वागत.
फटाकडे का पुसके निघाले का काय? Final day, final day, final day. फायनलचा दिवस झालेला आहे. अं, नवतरुण क्रीडा मंडळ कल्याणचीच टीम होती, त्यांनी फायनल मारले आपल्या इथे. अं, को आम्हाला वाटलं की टुर्नामेंट होणार नाही कारण पाऊस खूप पडला होता. अं, पण पोरांनी खूप मेहनत घेतली आहे, पण आपली टुर्नामेंट खूप सक्सेसफुल झाली. सो आता आपला विकेंड संपला, आपण भेटूया नेक्स्ट विकेंडला. बाय.